सगळे मुलं तुम्ही अभ्यास करताय, बरोबर आहे की नाही? ग्रुप चर्चा करताय, मित्रमैत्रिणी सोबत बसलेले आहेत, ठीक आहे. तर तुम्ही बघू कोणाचं लिहायचं लवकर होतं आणि सगळ्यात अक्षर सुंदर कोणाचं चांगलं येतं. प्रत्येकाने मध्ये ठेवायचं ते, प्रत्येकाला कार्ड नाही ते. तुम्ही मित्रमैत्रिणी मिळून अभ्यास करताय ना, तिकडे बघायचं, तुझा ग्रुप तिकडचा आहे. आणि आपल्यामध्ये आवाज बघा इकडे मी काय बोलते, आपल्यामध्ये अशी स्पर्धा लावायची आहे. आपल्यामध्ये काय करायची स्पर्धा लावायची आहे. लिखाणामध्ये, लेखनामध्ये पुढं कोण जातंय आणि वाचनामध्ये पुढं कोण जातंय, कोण शब्द फटाफट वाचतंय आणि कोण छान लिहिते, फटाफट लिहिते. या स्पर्धेमुळं काय होतं की, आणि एखादा शब्द तुम्हाला जर कोणाला अडला असेल तुमच्या मित्रांमधून, तर तुम्ही काय करायचं आहे, एकमेकांशी चर्चा करायची आहे. ठीक आहे दुर्वा, बघा दुर्वा वाचून दाखवेल बघा आमची. आता वाचा दुर्वा, काय वाचते ती?
क कला दोन मात्रे कै, च चला दोन वेलांटी ची.
हां, काय तो शब्द काय?
कैची.
मोठ्याने वाचायचं.
कैची.
Very good. वाचा पुढचा शब्द.
क कला दोन मात्रे कै, ध धला दोन, ध धला पहिले ध.
दी, कैदी.
कैरी.
दोन मात्रा, एक मात्रा, ही खूप जुनी पद्धत झाली ग. फटाफट वाचायचंय. कैदी, कैरी, दोन मात्रे म्हणजे दोनच असतात ना, तर चार थोडी नाही देतो आपण. प्रत्येक वेळेस दोन मात्रे, दोन मात्रे, इतर कशा एनर्जी वाया घालवायची.
क कला दोन मात्रे कैला.
कै री डायरेक्ट वाचायचंय. हा, कैरी काय?
कैरी.
खैर, फटाफट वाचायचंय.
कैरा.
हा, पै पै, Very good.
पै का.
असं दोन मात्रे आणि चार मात्रे असं वाचायचंच नाही. ती खूप जुनी पद्धत झाली. आम्ही लहान असताना असं शिकवायची, आता ती पद्धत नाही. दोन मात्रे, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, ऱ्हस्व दीर्घ मात्र करायचंय. ठीक आहे. तुमचा ग्रुप कुठपर्यंत आलाय बघू कोण वाचतंय. खेते काय वाचलं बघा ते वाच. खेत्या, खेतेश्वर काय वाचतोय? कोणतं अक्षर आहे पहिलं वाच बरं. हे कोणतं अक्षर आहे वाचा. काय आहे? Very good. पुढचं काय आहे? Very good. खेते ना अख्ख्या गावाला चक्कर मारून येतो, अख्ख्या शाळेत फिरतो, पण वाचण्यात एक्सपर्ट आहे. लिहायचा कंटाळा करतो. वाच पुढचं अक्षर. हे का, हे पुढचं वाच ना. काय आहे? अरे वा, काय हात ठेव रे इथं, बोट ठेव तिथे. गो. हां, पुढचं वाच बरं. हा, व्हेरी गुड. वाचा पुढे. काय आहे? ऐ, काय आहे? डॉ. काय बात हुशार आहे, काय खेतेश्वर हुशार आहे बाबा. असा मारते, असा मारते, मारते कर तुला मी लाड करते ना. वेपर्स आवडतं का? वेपर्स आवडतं का? पहिला शब्द वाच बरं आता. इथे इथे हा वाच बरं आता. काय? हा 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 शब्द वाच बरं. तुला कोणता शब्द वाचता येतो तो वाच.
मी वाचणार.
हे वाच बरं. ह्या काय? अय आवाज, हा वाच बरं. फलक काय आहे? फलक ना पा. पुढं काय आहे? र. काय आहे? झालं का वाचून तुमचं? वाचून झालं का? वाचन झालंय का? का गप्पा मारताय तुम्ही? छान छान अभ्यास करायचा आहे ना? वाचताय ना? ओके. काय करते वेदिका, सिद्धी? काय करताय? काय लिहिताय? कोणतं आहे?
मात्राचे शब्द.
काना आणि मात्रा, एक मात्रा. को खो का? पहिला शब्द वाचा बरं, काय?
खो खो
को. अच्छा, व्हेरी गुड.
भो
खालचा शब्द वाचा बरं एक शब्द, शब्द खाली शब्द दिलेला आहे तो वाचा.
चो आ
हा,
जो गो बा.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. खूप छान अभ्यास करतात दोन्ही मैत्रिणी. हा, याला म्हणतात पेअर लर्निंग. काय म्हणतात? छान, वा वा. अनन्या काय करते बेटा? अभ्यास. अरे बापरे. काय लिहिताय तुम्ही?
अक्षर.
अक्षर, अक्षर लिहिताय. वाचा बरं, कोणतं अक्षर आहे ते मला कळेल का?
ग
मोठ्याने, मला आवाजच येत नाही. खम.
क ब
हम्म गवर काय आहे? गवर काय आहे?
रेष.
अनुस्वार. रेष आहे, त्याच्यावरती काय?
टिपका.
टिपका. त्याला काय म्हणतो आपण? अनुस्वार. काय म्हणतो? अनुस्वार. कम खम गम. वाचताय, लिहिताय का तुम्ही? दाखवा तुमच्या वह्या. ओके ओके ओके, छान लिहिताय. लिहा लिहा लिहा. मस्त लिहिताय. ओके. हां, लिहून झालं का अन्वित? लिहून झालंय? रोमित, काय लिहिताय तुम्ही? काय लिहिताय? आवाज बाकी त्यांचा नकोय मला. वाचा, पहिलं अक्षर काय? पहिला शब्द काय वाचा. काय?
इरा.
काय?
इरा.
पुढे काय?
कीडा.
Very good, very good, very good.
खिसा. चिरा. जिला.
हो हो हो, वा वा, छान.
जीरा. टिळा.
तुमचं गट आहे ना हुशार आहे बरं का तुमचा.
अली.
हो, तुम्ही खूप मस्त मित्र आहात बरं का, खूप छान.
लीला.
वाचा वाचा, छान.
पिता.
बघू आता ह्या गटाचं काय चालू आहे.
बिया.
या गटाचं काय चालू आहे बघूया. समृद्धी, काय लिहिताय तुम्ही बाळा?
ईशा.
काय लिहिताय?
शिळा.
कोणते अक्षर आहे ते?
ईशा.
याला काय म्हणतात? इन्शा. क ख अक्षर आहे, पण त्याच्यावर काय?
त्याला काय त्याच्यावर?
अर्धचंद्र.
त्यावर काय आहे? मोठ्याने बोलायचं. ए, तुमचा शांत आवाज नकोय मला आता इकडं. काय त्याच्यावर?
अर्धचंद्र.
काय त्याच्यावर?
अर्धचंद्र.
वाचा बरं, पहिलं अक्षर कोणतं आहे ते?
क च.
त्यावर अर्धा चंद्र असल्यावर काय वाचायचं?
आ.
क्या.
क्या.
पुढे?
क्या.
क्या. हा, पुढे?
क्या.
हा, पुढे? घ्या.
क्या.
हा, पुढे?
चा.
चा. Very good, very good. Prashik काय वाचतोय सांग बरं. प्रशिक वाचेल बघा आता आपला. बघू पहिलं अक्षर शब्द वाच. हा, वाच बरं. हे वाच बरं.
रो.
हा, मोठ्यानी.
र.
स. हा, पुढे? हा.
म मला काना मा.
मला वेलांटी मी.
मला व्हॅलेंटिनी. र.
र, समीर.
समीर.
Very good. हे वाच काय आहे? हा शब्द वाच काय बरं?
तो.
हा.
तो.
हा हा हा, वाचा.
तो.
हा.
कोले काना.
हा.
तो कोले काना.
हा.
कोले काना.
त, हातात.
आता तो.
Very good. लिहा, छान लिहिताय तुम्ही. हो, आणि समजलं नाही तर एकमेकांना विचारायचंय, चर्चा करायची आहे. ए, काय करायची आहे? चर्चा करायची. हा, वाचा मोठ्याने, चला.
ख.
काय आहे? कौ.
कौ.
पुढे काय आहे? खाऊ.
कौ.
लिहिताय का तुम्ही सर्व? लिहून झालं का? छान अक्षर काढायचंय हा.
तिच्या मी
हो, लिहा लिहा लिहा, छान. चला, झालंय का?
बाय.